महाराजांचा. सगळ्यांनी बसून घ्या, ऐका व्यवस्थित. माईकला बरोबर करा ऑपरेटर महाराजांच्या.
ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तं नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. तस्मै श्रीगुरवे नमः. तस्मै श्रीगुरवे.
प्रसादाची दोन टोपली कर.
आज इथे जेवढे लहान पोरं पोरी दीक्षा घेण्यासाठी आले, त्यांच्या मनामध्ये हीच गोष्ट असेल की सकाळपासून एकाच जागेवर बसणं, इथं वर महाराज काय करायले आणि ते केल्याने आम्ही इथं बसलो, आम्हाला काय, आम्हाला काही लाभ आहे का? हे तुमच्या मनामध्ये प्रश्न येणं साहजिक आहे. पण या वीरशैव कुळामध्ये जन्म घेतल्यानंतर, कारण मन्मथ माऊली म्हणतात, कुळ ते पवित्र वीरशैव वंशी, पावन जगासी करीत. हे पवित्र कुळ आहे वीरशैवांचं आणि त्या कुळामध्ये तुमच्या प्रारब्धानुसार तुमचा जन्म झालेला आहे. आणि या वीरशैव कुळामध्ये जेव्हा तुमचा जन्म झालाय तर ह्याचे जे काही संस्कार आहेत ते तुमच्यावर होणं ही एक आवश्यक बाब आहे.
या 16 संस्कारांपैकी जर सगळ्यात मोठा संस्कार जर काही असेल तर तो हा शिवदीक्षाचा संस्कार आहे. सर्व संस्काराचा राजा परम रहस्यामध्ये या संसाराला म्हणलेला आहे, या संस्काराला म्हणलेला आहे. संसारातून जर तुम्हाला तुमच्या आध्यात्मिक जीवनाकडे जर वळायचं असेल तर हा संस्कार फार महत्वाचा आहे. तो व्यक्ती संसारिक असेल, तो परमार्थिक असेल, आध्यात्मिक असेल, या सर्व जण लोकांना इष्टलिंग ही वीरशैव ही शिवदीक्षा फार महत्वाची आहे, कारण ही दीक्षा तुम्हाला इष्टलिंगाची पूजा करण्याचा अधिकार देते. सर्व संस्काराचा राजा जयाने योगे शिवपूजा, जयाने घडे पुण्य काजा स्वधर्म निष्ठा. हा संस्कार तुम्हाला इष्टलिंग देतो. गर्भाधानम पुंसवनम सीमंतम जातिकर्म. जो लिंग जेव्हा तुम्ही गर्भामध्ये असता तेव्हा जो लिंग गुरु हस्ते तुमच्या आईच्या दंडावर बांधला जातो, तोच लिंग या शिवदीक्षा संस्कारामध्ये इष्टलिंग बनवण्याकरिता येतो. म्हणजे तुमच्या लिंगाचं इष्टलिंगामध्ये परिवर्तन होतं. आता इथं सगळेजण आधुनिक युग आहे, आधुनिक लोक झाले. ज्याप्रमाणे ब्लूटूथ माहित आहे का तुम्हाला? माहित आहे का? जसं कोणतं जरी डिव्हाइस तुम्हाला कनेक्ट करायचं असेल तर कुणाच्या साह्याने करावं लागतं? ब्लूटूथ. बरोबर आहे का? आता या लिंगाला तुमच्या सोबत कनेक्ट करायचं तर कशाची गरज आहे? या दीक्षा संस्काराची. लिंग म्हणजे प्रतीक आहे, इष्ट म्हणजे तुम्ही, तुमचं प्रतीक म्हणजेच इष्टलिंग आहे. लिंगाचं आणि तुमचं संबंध, लिंगाची आणि तुमची एकता ही सिद्ध करण्यासाठी हा संस्कार फार महत्वाचा आहे. कारण जर हा संस्कार नसला असता तर तुम्हाला इष्टलिंग मिळाला नसता. तुमची जी भविष्यामधली जी आधुनिक वृद्धी होती, जी आध्यात्मिक वृद्धी असेल ती घडली नसती. कारण आपल्याला वीरशैव परंपरा काय सांगते, मन्मथ स्वामी काय सांगतात?
हा दीक्षा संस्कार तुमच्या जीवनामध्ये एका किरणेप्रमाणे आहे. म्हणजे आतापासून तुमच्या आध्यात्मिक जीवनाची सुरुवात झालेली आहे. वीरशैव परंपरेमध्ये मानवाचे दोन प्रकारे जन्म होतात, एक तर आईच्या गर्भातून आणि एक गुरुच्या हस्ते. आणि तोच दुसरा जन्म म्हणजे आजचा आहे. तुम्ही प्रतिज्ञा घेतली, ती प्रतिज्ञा जन्मपर्यंत त्याचं पालन करायचं आहे. ती कोणती प्रतिज्ञा आहे? दररोज इष्टलिंगा पूजा करायची आहे. दररोज स्नान करायचं आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगू का? आजकालचं जे आधुनिक युग आहे, आजकालच्या या आधुनिक युगामध्ये नवीन गोष्टी घडतायत, ते तुम्हाला माहिती नसेल की आपल्या इतिहासामध्ये याची नोंद सुमारे 400 वर्ष आधीची आहे. म्हणजे आता तुम्ही शर्ट वापरता, त्याचा शोध आपल्या भारतामध्ये आधीच लागलेला आहे. जे तुम्ही आधुनिक यंत्र वापरता त्याचा शोध सुद्धा आधीच्या काळामध्येच लागलेला आहे. आपला जो हा भारतवर्ष आहे तो फार धनी आहे, पण जे आक्रमण, तिथं शाळेमध्ये किती जण जातात? तुम्हाला इतिहास शिकवला जातो का? इतिहास शिकवला जातो हो का नाही? भूक लागली वाटेल, भूक लागली? बरोबर आहे. तुम्हाला भूकही लागलेली आहे आणि मला तुम्हाला सोडायचं नाही. तुमच्या शाळेमध्ये इतिहास शिकवला जातो का? एक तुम्हाला प्रश्न विचार, जेव्हा पहिल्यांदा इंग्रज कुठून आले होते सांगा बरं? कोणत्या मार्गाने आले होते? ब्रिटिश कोणत्या मार्गाने आले होते? एरोप्लेननं आले होते? कारनं आले होते का? शिपनं आले होते? कशाने आले होते? चालत. कशाने? जलमार्गाने आले होते, नावेच्या साह्याने आले होते. कुठे? कलकत्ता. आणि कलकत्ताचं नाव सुद्धा इंग्रजांनीच ठेवलं. आणि जे काही आक्रमणकारी होते, मोहम्मद गोरी असतील, मुघल सल्तनत असेल, त्यांनी जो आपला जो धनी इतिहास होता त्याला लपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे आपली धर्मपीठ, जे आपले धर्मपीठ होते, जे आपले जनजागृतीचे केंद्र होते, जे विश्वविद्यालय होते, त्यांना ध्वस्त करण्यात आलं. नालंदा विश्वविद्यालय कोणाला माहित आहे का? माहिती आहे का? तक्षशिला विद्यापीठ माहित आहे का? आणखीन शिकवलं नाहीत वाटायला. शिकवले नाहीत का शिकलं नाही? आता जसं जसं तुमचा वर्ग वाढत जाईल तुम्हाला हे शिकवल्या जाईल. आपल्या गुजरातमध्ये जो सोमनाथ शिवाचं मंदिर आहे तिथे 16 वेळेस मोहम्मद गोरींनी आक्रमण केलं आणि जी काही संपत्ती होती ती घेऊन गेली, पण तरी सुद्धा त्या मंदिराचं वैभव कमी झालं नाही. अशी संस्कृती आपली आहे. आणि त्यावेळेसच आणि त्या युगामध्ये त्याचा शोध लागला. आपण इष्टलिंग पूजा करतो, त्यासाठी आपल्याला आधी काय करावं लागेल? आपली काया शुद्ध ठेवावी लागते. त्यासाठी आपल्याला दररोज नित्य नियमाने स्नान, शौच, मुखमार्जन हे केलंच पाहिजे. जेव्हा आपण दररोज आंघोळ करतो, तुम्हाला तुमच्या घरी सांगतात का दररोज आंघोळ करायला? खरंच भूक लागली मला.
तुम्हाला सकाळी आंघोळ का करा,
खरी भूक लागली, खोटी नाही, खरी लागली.
तुम्हाला सकाळी आंघोळ करा का बरं म्हणतात? कारण जेव्हा तुम्ही झोपेमध्ये जातो तेव्हा तुमच्या शरीरामध्ये जे जीवजंतू विकसित होत असतात, तुमच्या तोंडामध्ये या जगामध्ये जेवढी लोकसंख्या आहे बघा तेवढे जंतू तुमच्या तोंडामध्ये आहेत. म्हणून त्या जीवजंतूंचा नाश करण्याकरिता तुम्हाला तुमची काया शुद्ध ठेवावी लागते. हे केव्हा कळालं? आता आता. पण आपल्या संस्कृतीने केव्हा सांगून ठेवलंय? 16व्या शतकामध्येच सांगून ठेवले मंडळी. आणि इष्टलिंग पूजा करत असताना कोणता मंत्र घ्यायचा तुम्हाला माहित आहे का? कोणता मंत्र घ्यायचा माहिती आहे का? मी तो मंत्र म्हणतो आणि तुम्ही माझ्या मागे म्हणा. शिवाय नमः, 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 शिवाय नमः. ह्या मंत्राचा जाप तुम्ही तुमची इष्टलिंगाची पूजा करते वेळेस केला पाहिजे. आणि ज्ञान दीक्षेमध्ये तुम्हाला गुरुमंत्र दिला जाईल.
उन्हाळ्यात सुट्ट्यात यावं लागतं. उन्हाळ्यात सुट्ट्यात अनुग्रहाचा कार्यक्रम.
आणि दसऱ्यात वीरमठामध्ये ज्ञानदीक्षेचा म्हणजेच मंत्रदीक्षेचा कार्यक्रम असते, ज्याला अनुग्रह म्हणतात. ते अहमदपूर वीरमठ संस्थानमध्ये दिला जातो. तर तुम्हाला एक अभिमान वाटला पाहिजे की ज्या राष्ट्रसंतांनी तुम्हाला आणि आम्हाला 104 वर्ष आपल्या जीवनाच्या चंदनाने तुम्हाला आणि आम्हाला सुगंध दिला. अशा या राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या मठाचे शिष्य तुम्ही आहात याचा गर्व आणि अभिमान तुम्हाला वाटला पाहिजे. आणि त्यांच्याच कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये आणि तुमच्या ज्ञानामध्ये सतत वृद्धी व्हावी हीच मी राष्ट्रसंतांच्या चरणी घडलेली सेवा समर्पित करून तुमच्यात विराजमान असलेल्या त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभूंना कोटी कोटी नमन समर्पित करतो. ओम शांती.
तुम्हाला
संत शिरोमणी स्वामी महाराज की जय. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज.
हे पहा, पूजा करताना तुम्हाला काय म्हणायचं मंत्र महाराजांनी सांगितला, ध्यानात ठेवा. आता लिंगाचं आणि अंगाचं लग्न लागणार आहे, सावध बसा तुम्ही. तुम्ही हात जोडून आता दिलेल्या मंत्राचं स्मरण करायचं. कुर्यात् मंगलम शुभमंगल सावधान स्मांतर गर्भित सर्व मंत्र कलनान लब्धव्य नागाभरणं स्मारं स्मारं इह स्मरामि सदनं पंचाक्षरं पावनं यच्छेवा प्रतरन्ति दुस्तर महा संसार वारानिधि भूयस्तात् वरमंत्ररत्नममितं कुर्यात् मंगलं शुभमंगल सावधान.
पंचाचार्य महाराज सद्गुरु भले शंभू कृपे लाभले भूखंडी शुभवीर शैव मत हे स्थापिते झाले त्यांचीच साक्ष अशा सुपंच कलशा ठेवोनिया पूजिले भावा मंगल विवाह बरवा पुर्या शिवमंगलम सावधान.
शुभमंगल सावधान. पूजेचा अधिकार तो मिळविणे साठी दीक्षासे ते वर्णकरा प्रतिदिनी आचार्य सांगतसे पंचाचार्य षटस्थलानुपमा ज्ञानाचरण येतसे दीक्षेचा शिवलिंग तो धारण करा. कुर्यात् मंगलं सुमंगल सावधान.
मोठे दैवत शिंगणापूर इथे प्राचीन जे भुवरी पिंडी दोन पहा सुशोभित अशा एकाच लिंगावरी त्या दोन्ही शिव पार्वतीच सती हे सत्य हो मंदिरी त्यांचे हो वरदान या वधूवरा पुऱ्या शिवमंगल सावधान.
शेवटची मंगलाष्टक होईल. वरी ये, वरी काढ दे, काढ बंधन काढ. आता सावध सावधान समयी चित्ती स्मरा शंकरा आशीर्वाद द्यावया वधूवरा. आचार्य आले घरा घाला माळ परस्परे हसमुखे आनंद होत्या खरा वाद्य मंजुळ वाजवा शुभदिनी कुर्यात मंगल सुमंगल सावधान. गुरु शिवांग पंचाचार्या हे मुलाले दोषी अंग भयारी मंगल करती करुणाना हरण करोनी सावध करीसी भक्तांना श्री सारी दिसती
भरावी मंगल आरती करू. भव दूर कराया सुरवर वाहिनी तव करुणा. वीरशैव मत सारिणी शशिधर शारदा.
आरती शिवराय. आपल्याला माईक द्या.
ज्योतिर्लिंगं नमामि इष्टलिंगं कर्पूरदीपं दर्शयामि. अन्नं ब्रह्मेति वेदानात् अन्नादेव खनिमानि भूतानि जायन्ते अन्यर्यातना जीवन्ति अन्नं प्रयत्न विसंविशन्ति तद्ब्रह्म तद्विजिज्ञासस्व. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, अमृत परमसि स्वाहा. नैवेद्यं षड्रसोपेतं नानाभक्ष्यसमन्वितं दधिक्षीरकृतोपेतं नैवेद्यं प्रतिगृह्यतां. नैवेद्यं निवेदयामि. थांबलेलं काढा. नैवेद्यान्ते पानीयं विशेषार्घ्यं स्वाहा. नमस्कारं करोमि. हर ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमानि आसन् तेहनाकं महिमानः सचत्र यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् इति मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. पार्वतीपते शिव हर हर महादेव. बाकीचे सगळ्यांनी जागेवर थांबायचंय. तुम्ही बसून घ्या.